खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या 112व्या पुण्यतिथी महोत्सवाची मुहूर्तमेढ सकाळी अत्यंत भक्तिभावाच्या वातावरणात विश्वस्त मंडळाच्या हस्ते रोवण्यात आली. सकाळच्या शुभवेळेत श्री महाराजांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून या महोत्सवाच्या आयोजनाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. परिसरात वेदघोष, मंत्रजप आणि भक्तिमय वातावरणामुळे प्रसंगी उपस्थित असलेल्या भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद ओसंडून वाहताना दिसत होता. यावर्षीचा पुण्यतिथी सोहळा येत्या 5 डिसेंबरपासून सुरू होणार असून तब्बल 10 दिवस विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांनी हा महोत्सव उजळून निघणार आहे. 14 डिसेंबर रोजी महोत्सवाचा समारोप सोहळा पार पडणार असून पहाटे 5 वाजून 55 मिनिटांनी श्रीच्या समाधीवर गुलाल फुले वाहण्याचा पारंपरिक आणि भाविकांच्या भावविश्वाशी निगडीत असलेला मुख्य कार्यक्रम संपन्न होईल. मुहूर्तमेढ रोवल्यानंतर पुढील कार्यक्रमांच्या नियोजनाला गती मिळाली. सुवासिनींच्या हस्ते मुहूर्तमेढीचे विधिपूर्वक पूजन करण्यात आले आणि उपस्थितांनी श्री महाराजांच्या चरित्राचा उल्लेख करून त्यांच्या जीवन कार्याला वंदन केले. आगामी दिवसात कीर्तन, प्रवचन, भजन संध्या, आरत्या, दिंडी सोहळे तसेच समाजोपयोगी उपक्रम यांचा समावेश असलेल्या विविध कार्यक्रमांची मालिका आयोजित करण्यात येणार आहे. सोहळ्यासाठी परिसरात भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेकांनी दूरवरून येथे येऊन महाराजांच्या पुण्यस्मरणात सहभागी होण्याचा मानस व्यक्त केला. संपूर्ण परिसर भक्तिरसाने न्हावून निघालेला होता आणि वातावरणात श्रद्धा, आदर आणि आनंदाची अनोखी संगती जाणवत होती.